जुन्नर तालुका पर्यटन तालुका तुम्ही घोषित केला, जे काय प्लॅन केलं सगळं तुम्ही केलं. दुर्दैवाने 2019ला तुम्हाला अपयश आलं. 2 दिवसापूर्वी पालकमंत्री तालुक्यामध्ये आले, अतुल बेनके, आणि त्यांच्या सगळ्यांच्या समन्वयाने आढावा बैठक आयोजित केली. त्या बैठकीचं तुम्हाला निमंत्रण होतं.
बघा साहेब, जुन्नर तालुका पर्यटन व्हायला पाहिजे ही बाब इथून मागच्या कोणाच्या लक्षात नाही आली. आपल्याला 1960ला महाराष्ट्र राज्याचं संयुक्त महाराष्ट्र म्हणून आपण राज्याचे स्वतंत्र घोषित केलं आणि मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब झाले. या महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा सुवर्ण कलश हा आपल्या छत्रपती शिवरायांच्या किल्ल्याशौर्यावर आणला. आपलं खूप मोठं भाग्य आहे की आपण या जुन्नर तालुक्यामध्ये जन्माला आलो. आपल्याकडे मोठे मोठे चांगले चावण सारखे, आडसर सारखे, जीवदान सारखे असे 7 किल्ले आहेत. एवढ्या मोठ्या लेण्या आपल्याकडे आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये 5 धरणाचा तालुका आहे, अष्टविनायक आहे आपल्याकडे, गुप्त विठोबा आहे, चैतन्य महाराज आहे आपल्याकडे. जसं पाहायला गेलं तर खंडोबासारखे क्षेत्र आहे आणि वरसुबाई असेल, कुकडेश्वर असेल, दुर्गादेवी असेल, किंबहुना मळगंगा असतील, महालक्ष्मीची ठाणं असतील, मुक्ताई माता असतील, अशा आपल्या हृदयाशी जोडलेली अशी बऱ्याच काही गोष्टी ज्या आहेत, काय पुरातत्व खात्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. आणि आपल्याला लेण्या या भारतातल्या सगळ्यात जास्त लेण्या आपल्याकडे. अशा परिस्थितीमध्ये या तालुक्याकडे ज्यावेळेला उद्योग क्षेत्र नाही, मग शेतीला जोडधंदा म्हणून काय असलं पाहिजे, तर पर्यटनाकडे आपला कल गेला पाहिजे असा म्हणणारा मी 2016-17 पासून मी प्रयत्न करत असताना खूप कष्ट मला करावे लागले. मी छोट्या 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 गोष्टी याच्यामध्ये इन्क्लूड करून घेतल्या, ज्या ज्या लोकांनी इतिहासकार म्हणून याच्यावर काम केलं. मग नाणेघाट असेल, आपल्याला माहिती आहे की शालिवाहन राजाची राजधानी होती आणि व्यापाराचा सगळ्यात मोठा मार्ग होता का जिथे सगळ्यात पहिल्यांदा भारतातला टोल किंवा जगातला पहिला टोल संस्कृती काय, तर त्या राजधानीमध्ये ते नाणं टाकायचं आणि मग व्यापाऱ्याने पुढे जायचा, हा व्यापारी मार्ग होता. आणि मराठी भाषेचा जन्म हा नाणेघाटातला आहे. म्हणजे जेव्हा आपण महाराष्ट्राची मराठीची सगळेजण बोलतो, जो आपल्याला जो अविभाज्य घटक आपल्याला मराठी शब्द जो आपला जो आपण जो त्या पद्धतीने महाराष्ट्राचा एक मराठी माणूस म्हणून जो त्या शब्दाचा वापर करतो, त्याचा जन्म आपल्या प्राचीन असलेला नाणेघाटामध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये हा तालुका पर्यटन करण्यासाठी मी खूप दिवस रात्र अभ्यास केला, प्रचंड त्याचं कलेक्शन केलं, सगळ्या लोकांची मदत केली, मदत घेतली. आणि मी काय एकटा माणूस नाहीये, याच्यामध्ये खूप घटकांनी मला मदत सुद्धा केली. आणि मग त्याचं चांगलं प्रेझेंटेशन आपण बनवलं आणि विधिमंडळामध्ये या बाबतीमध्ये मी आग्रह केला देवेंद्र फडणवीस साहेबांना, खूप आग्रह केला, म्हणजे साहेब पर्यटनावर अख्खं जग चालतं. म्हणजे आपण जर पाहिलं असेल Europe, London, Scotland, Ireland, जर आपण पाहिलं तर मॉरिशस किंबहुना दुबई किंबहुना सिंगापूर, मलेशिया, साऊथ आफ्रिका, ही सगळी जेवढी राष्ट्र आहेत ही सगळी पर्यटनावर चालतात आणि भारताचा मोठा पर्यटनाचा पैसा तिकडे जातो. मग माझ्या मनामध्ये हा विचार केल्यानंतर मी पर्यटनाच्या बाबतीमध्ये हा निर्णय केला आणि मी त्यांना सांगितलं की साहेब, पर्यटनला स्वतंत्र कॅबिनेट दर्जा द्या, स्वतंत्र मंत्री करा. साहेबांना खूप आवडलं. देवेंद्रजी म्हणले, शरदराव तुम्हाला मानलं पाहिजे, जे कोणाच्या मनात नाही तुम्ही ते मनामध्ये आमच्या आणून सोडलं. आपण 100% कॅबिनेट आपण स्वतंत्र करू. आणि हे पहिल्यांदा घडलं. 1960 पासून आतापर्यंत जेवढ्या काही मंत्रालयामध्ये हालचाल झाल्या त्याच्यामध्ये आपण मागणी करणारा किंबहुना ह्या इतिहासात तिथं माझ्या त्याच्यावर लिहिलं गेलं असेल सुवर्णाक्षराने की पहिली मागणी मी केली की आपल्याला पर्यटनचा स्वतंत्र मंत्री द्या, कॅबिनेट मंत्री द्या. आणि साहेब, देवेंद्रजीला मी मानतो, त्यांचं कौतुक सुद्धा करतो, त्यांनी ते ऐकलं. माझ्यासारख्या साधा, मी एक मनसेचा साधा आमदार होतो, मी काय फार मोठ्या पक्षाचा किंवा माझ्या मग फार मोठी ताकद होती की माझ्या पाठीमागं फार मोठं राजकीय वलय होतं असं काय नाही, पण त्या व्यक्तिमत्वाने माझ्या शब्दाचा अर्थ समजून घेऊन त्यांनी कॅबिनेटचा 100% मंत्री मंडळामध्ये समावेश केला आणि पहिले मंत्री झाले कॅबिनेटचे पर्यटन खात्याचे जयकुमार रावळ साहेब. आणि मग त्यांना मी विनंती केली, साहेब की तुम्ही महाराष्ट्रामध्ये एक जिल्हा डिक्लेअर करा आणि त्याच्यावर पर्यटनचा आणि एक तालुका डिक्लेअर करा. ते म्हणले मग तो डिक्लेअर करायचा असेल तर आपल्याला विधानसभेच्या पोर्टलवर हा विषय आणावा लागेल आणि मग त्याच्यावर चर्चा घ्यावी लागेल. साहेब, खूप चर्चा सुंदर झाली, इतकी सुंदर चर्चा झाली. 3 दिवस सभागृह चाललं होतं फक्त पर्यटन या विषयावर. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने तालुके सांगायचा प्रयत्न केला आणि मी खूप भाग्यवंत समजतो की ह्या सगळ्या प्रचंड मोठ्या लढाईमध्ये, संघर्षामध्ये पर्यटन तालुका 2018 मध्ये आपण आणायला यशस्वी झालो. त्याचा GR निघाला. त्यावेळेला टीकाकारांनी टीका केल्या, ते म्हणले अहो काय शरद सोनवणे तालुका पर्यटन, पर्यटन केलं म्हणजे असं काय विशेष केलं. मला हसले काही लोक, ठीक आहे, टिंगल्या पण केल्या, असू द्या, ठीक आहे, काय हरकत नाही.
टिंगल्या टिंगल्या.
पण मी तुम्हाला सांगतो, पर्यटन हा एक फार मोठा विषय आहे. पर्यटन म्हणजे रोजगार आहे, पर्यटन म्हणजे तुमच्या आमच्या अर्थकारणाला चालना आहे. आणि म्हणून या पर्यटनाची एवढी मोठी ताकद उभी केल्यानंतर दुर्दैवाने तुम्ही म्हटल्याप्रमाणे माझा पराभव झाला. पराभवाचं कारण काही असेल, मी त्याच्या खोलवर जात नाही आणि मला पराभवाची मला कधी त्याचं मला चिंताही वाटलं नाही, कारण ज्या दिवशी पराभव झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी मी जनतेमध्ये कामाला लागलो. माझा धर्मत्व आहे की मी काम केलं पाहिजे, खुर्ची असो किंवा नसो. पण मला विशेष वाटलं, पर्यटनची बैठक पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बोलवत आहेत आणि त्या बैठकीला साधा आमंत्रण शरद सोनवणे, बरं मी युतीचा पण घटक आहे. तुम्हाला सांगू, पर्यटनमध्ये युती, आघाडी, पक्ष, जात, धर्म हा पर्यटनमध्ये नसतो. पर्यटन ही एक संकल्पना आहे, पर्यटन हा एक मोठ्या पद्धतीचा व्यासपीठ आहे. पर्यटन म्हणजे तुमच्या कल्पनेला असलेला स्वप्नाचा आकार आहे.
ते स्वप्न एवढी मोठी पाहावी लागतं की ज्या आकार देण्यासाठी तुम्ही सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा लागतो. त्याच्यामध्ये माझं म्हणणं असं आहे, सर्व असलेल्या या तालुक्यातल्या घटकांना बोलवायला पाहिजे होतं, सर्व पक्षाच्या माणसांना बोलवायला पाहिजे होतं. मला एक पत्र आलं असतं, एक आशाताईंना पत्र आलं असतं, एक समजा काँग्रेसला पत्र आलं असतं, सगळ्या लोकांना पत्र आलं असतं, तर एक सुंदर बैठक अजितदादांना समजून घेता आली असती.
सर्व पक्षांना कळवलं.
मला असं वाटतं की ही फार मोठी चूक विद्यमान आमदारांची आहे.
आमदार अतुल बेनके कुठेतरी भरकटल्यासारखे वाटतात का, किंवा या पर्यटनाच्या विषयाचं कुठेतरी खेळणं होतंय का?
नाही साहेब, पर्यटन त्यांना समजून घ्यावं लागेल. पर्यटन त्यांच्या अजून लक्षात आलेलं नाही. पर्यटन म्हणजे तुमचा आमच्या सर्वांचा हा उद्याच्या ऊर्जेत असलेल्या व्यवस्थेचा सर्वात मोठा गाभा आहे, सर्वात मोठा गाभा. याचा विचार करू शकत नाही. मी खूप सारे विश्वात जन्मे, खूप देश पर्यंत बाहेर लक्षात आले. बरेचसे देश हे फक्त पर्यटनावर आपला अर्थकारण देशाचं चालवतात. खूप मोठा विषय आहे. या विषयाला अतुल शेटला सुद्धा माझी विनंती खूप गांभीर्याने पाहावं लागेल. नुसतं मी काहीतरी करतोय अशा दाखवायच्या आविर्भावामध्ये आपलं नुकसान होईल.
मग अतुल बेनके आमदार का डिस्टर्ब वाटतात का? मग काय विधानसभेच्या पूर्वसंध्येला जर तुम्ही बैठक कॉल करताय, तुमच्या घटक पक्षांच्या नेत्यांना बोलवत नाही, काय चाललंय काय?
तर ते मोठी गंभीर चूक आहे. त्याच्यामुळे अजितदादांना सुद्धा कालच्या त्या महाराष्ट्राचे सगळे चॅनल आपण जर मराठी चॅनल पाहिले असतील त्याच्यामध्ये अजितदादांना पण त्याचा कमीपणा सोसावा लागलाय. मी खरं म्हणजे खूप उद्विग्न होऊन त्यावेळेला पोरकट हा शब्द वापरला, पण मी त्याच्यामध्ये ठाम याच्यासाठी आहे की अतुल शेटने मॅच्युअर्ड होणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामुळे वारंवार तालुक्याचा स्तर, मी शिवभूमी म्हटलोय, किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी हे म्हणत म्हणत या तालुक्याला एक वेगळा आयाम द्यायचा आपण प्रयत्न केला, पण ते त्यांच्याकडून घडायला नाही पाहिजे. वास्तविक तालुक्यापेक्षा आपण कोणीही वैयक्तिक मोठे नाही, त्यामुळे तालुक्याला जपलं पाहिजे.
तालुक्याला पुढे नेताना आपण काही जोखमीनं वागायला पाहिजे याचं भान कुठेतरी आमदार बेनके यांना नाही का?
नाही, त्यांनी ते भान ठेवायला पाहिजे. वास्तविक ते फार मोठ्या कुटुंबातून आहे, त्यांच्या वडिलांचं नाव फार मोठं राहिलेलं आहे. राजकारणामध्ये ही मंडळी अनेक वर्ष काम करतात, त्यामुळे त्यांनी थोडंसं समजून घेतलं पाहिजे की आपली जबाबदारी मोठी आहे, त्यांनी असं नाही वागायला पाहिजे.
आता जे काय अतुल बेनकेंनी तुम्हाला निमंत्रण दिलं नाही, आशाताईंना नाही किंवा इतर सगळ्याच पक्षांच्या नेत्यांना दिलं नाही, आशाताई बुचके यांनी जो निषेध केला किंवा जे आंदोलन केलं याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जुन्नर तालुक्याची प्रतिमा उंचावली का डागाळली हा भाग वेगळा, कसं पाहता?
नाही बघा, मी तुम्हाला सांगितलं, एक तर अतुल शेटची चूक झाली, त्याच्यावर आशाताईंनी ज्या पद्धतीने रिॲक्ट झाल्या त्याचा त्रास त्यांच्या स्वतःला पण झाला आणि त्याचा थोडंसं नाही म्हटलं तरी त्यांची जी त्यावेळेला बोलण्याचा जो ट्यून गेला, त्या ट्यून जरा थोडासा सगळ्यांना मला असं वाटतं का तो थोडासा धक्कादायक. त्यांनी थोडस आपला जो काही आपला निषेध व्यक्त करायला पाहिजे होता त्याची थोडीशी जी तीव्रता आहे ती थोडीशी संयमाची घ्यायला पाहिजे होती असं माझं मत आहे. पण आंदोलन किंबहुना आपल्या भूमिका मांडायला पाहिजे, आपला विरोध मांडायला पाहिजे, या त्यांच्या विषयाशी मी मात्र 100% मी त्यांच्या या विषयाशी त्यांच्या पाठीशी आहे. पण पद्धत जी आहे ती पद्धत थोडीशी मला असं वाटतं की शीघ्रगतीची होती आणि जरा थोडीशी वरच्या आवाजाची होती असं मला वाटतं.
तालुक्याची जुन्नर तालुका हा शिवजन्मभूमी, संतांची भूमी, संस्काराची भूमी असं असतानाही राजकीय मंडळींमध्ये अनबॅलन्स दिसतो, समन्वय दिसत नाही. भले पक्ष वेगळे असू द्या, महत्वाच्या विषयावर एकत्र आलं पाहिजे. तालुका पर्यटन करायचं आहे, काही विषय मार्गी लावायचे, सगळ्यांना बरोबर घेऊन जर पुढे गेलात तर तो विषय लवकर मार्गी लागतो.
तुमचं म्हणणं खरं आहे. काय झालंय की खुर्चीला महत्व देण्यापेक्षा कामाला महत्व दिलं पाहिजे. मला एखादी खुर्ची मिळाली, त्या खुर्चीबद्दल आकस असतं किंबहुना लालच असतं की मला आमदार व्हायचंय, असं जर प्रत्येकाच्या भावना होत असतील तर त्या काय स्वतंत्र भारतामध्ये काय त्या वाईट नाही किंवा आपल्या सगळ्याच लोकशाहीमध्ये वाईट नाही, 100%. पण मूळ विषय जेव्हा येतो कुठल्याही गोष्टीचा, त्याच्यामध्ये अतुल शेट्टी सुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे. उद्या आमदार तुम्ही व्हाल किंवा अजून कोणी व्हाल, आमदार हा नंतरचा पार्ट आहे, पण तालुक्याची जी फ्रेम आहे ती तालुक्याची फ्रेम डिस्टर्ब होता कामा नये, याची काळजी ईच अँड एव्हरी पर्सन, प्रत्येक माणसाने याचा विचार केला पाहिजे. तालुक्यापेक्षा आपण मोठे नाही, नव्हतो, नसणार पण आहे. माझे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म आपल्या तालुक्यामध्ये झाला. राजांनी सांगितलं की देश धर्म, देश आणि धर्म म्हणजे काय? देश म्हणजे माती आणि धर्म म्हणजे अनेक जाती जमातीची माणसं म्हणजे माणूस, या सर्वांना बरोबर घेऊन चालणारे छत्रपती शिवरायांचा संदेश आपल्या सर्वांना की आपण देशापेक्षा आणि देशातल्या माणसापेक्षा मोठे नाही. मला असं वाटतं की आपण राजकारणामध्ये खूप वाहत जाण्यापेक्षा आपण तालुक्याला जपलं पाहिजे आणि तालुक्याचं एक वेगळ्या पद्धतीची फ्रेम जी मागे आपण मांडत आलो की छत्रपती शिवरायांचा तालुका आहे, त्यांच्या जन्माचा तालुका आहे, त्याच्या बाबतीमध्ये आपण डेव्हलपमेंट केली पाहिजे, पर्यटनाला चालना दिली पाहिजे, बिबट सफारीला चालना दिली पाहिजे. ही धोरणं आपण सगळे आणली किंवा अष्टविनायक रस्ते असतील, बेल्ला जेजुरी असेल, ही कोर्टाची न्यायदानाची जी बिल्डिंग आहे ती आपली अद्ययावत झाली. म्हणजे आपण जे वेगळं डेकोरम तयार केलं, हा डेकोरम का म्हणतो मी? डेकोरम याचा अर्थ असेल की सिस्टमॅटिक प्लॅनिंग. पण तुम्ही जुन्नरकडून जाताना सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले किल्ल्यापर्यंत, तिथे आपल्याला डिवायडर सुंदर झालं, त्याच्यानंतर त्याचा फुटपाथ चांगली झाली, अंडरग्राऊंड गटर चांगली झाली, त्याच्यावरती जॉगिंग ट्रॅक चांगलं झालं. हा जो डेकोरम मी जो म्हणतो तो एकदम प्लॅनिंग केलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला पुढे चाल केली पाहिजे. कदाचित आमदार कोण उद्या होईल मला माहित नाही, पण आपल्याला ती सिस्टीम पुढे फॉलो करायला पाहिजे. आणि तालुक्याला जी फ्रेम आहे, जी आपल्याला सगळ्यात उंची मुकुटमणी आहे, मी ह्या जुन्नर तालुक्याला महाराष्ट्र राज्याचा मुकुटमणी म्हणत आलेलो आहे आणि आपलं स्थान तेच आहे.
288 मधनं आपलं स्थान कमी होता कामा नये. आपलं स्थान मुकुटाचं आहे, कारण ते शिवरायांच्या जन्माचं आहे, ते आपण सांभाळावं एवढी माझी अपेक्षा आहे.
आता तालुक्यामध्ये वेगवेगळे पक्ष आहेत, वेगवेगळ्या मतांची माणसं आहेत. जुन्नरची संस्कृती आपण जपतोच. तालुक्यामध्ये महायुती, महाविकास आघाडी असे दोन घटक वेगळे आहेत. असे त्यांनी आंदोलन केल्यानंतर तब्येत बिघडली, त्यांना सगळ्यांनी भेटायला जाणं काही गैर नाही. तुम्ही गेलात, महाविकास आघाडीचे काही मंडळी भेटायला गेलेत, त्यांना आशाताई बुचकेंच्या तब्येतीची काळजी का महायुतीमध्ये बिघाडी होते याचा आनंद जास्त?
नाही, मला राजकीय नाही स्टेटमेंट काय द्यायचं, पण असं काही घडलं आणि त्यांचा जर बीपी लो झाला असेल, मी मगाशी बोललो, शुगर जर त्यांची शूट झाली असेल, तर अशा वेळेला त्यांची तब्येतीची काळजी घेण्यासाठी, विचारण्यासाठी आपण सर्वांनी माणूस धर्म पाळायला जायलाच पाहिजे. कोणी असू द्या, कोणी उद्या मी असेल, तुम्ही असेल, कोणी असेल, राजकारण हा नंतरचा पार्ट आहे तो.
त्याला राजकीय वास नाही.
राजकीय वास माझ्या दृष्टीने नाहीये, कारण शेवटी त्या ऍडमिट झाल्यानंतर आपलं प्रथम दर्शन असं दिसतंय की आपण त्याच्या तब्येतीची चौकशी.
आपल्या सोबत होते हे जुन्नरचे माजी आमदार शरददादा सोनवणे, ज्यांच्या माध्यमातून जुन्नर तालुक्याचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी पर्यटनाची चालना त्यांच्यामुळे मिळाली. विद्यमान आमदारांनी आता तरी गांभीर्याने घेऊन ह्या सगळ्या मंडळींना बरोबर घेऊन हा जगन्नाथाचा रथ प्रामुख्याने पर्यटनाचा पुढे नेण्यासाठी सगळ्यांची सोबत घेणं गरजेचं आहे. विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. उद्या आमदार कोण होईल, कोणाचा पराभव होईल, कोण पुढे जाईल हा भाग वेगळा, परंतु तालुक्याची संस्कृती, संस्कार ह्या सगळ्या नेत्यांनी जपायला हवेत. प्रामुख्याने तालुक्याचे आमदार म्हणून अतुल बेनके यांची जोखीम मोठ्या प्रमाणात आहे, परंतु भविष्य काळामध्ये हे महायुतीतील घटक एवढंच नाही तर हा संपूर्ण जुन्नर तालुका एकोप्याने पुढे जाईल आणि जुन्नर तालुका पर्यटन होण्यासाठी सगळ्यांचा हातभार लागेल अशीच अपेक्षा. दादा, आपण स्टुडिओमध्ये आलात, मनमोकळी चर्चा केली, आपल्याला मनापासून धन्यवाद.
जय शिवराय.
प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.